आपण रडी चढाव करणारी माणसं नाही, आपण लढणारी माणसं आहोत. चार तारखेनंतर ते सगळं कळेल, कुणी कुणी कसं केलं, कुणाच्या बैठका झाल्या, कुणा कुणाच्या बंगल्यावर बसले, कुणाच्या फार्म हाऊसवर कोण आलं, कशा सुरुवाती झाल्या, कोण काय करत होतं, सगळे प्रयत्न झाले.
देखील
पण जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं तो निभाव निश्चितपणानं आहे. परमेश्वराची कृपा आहे, लोकांचे आशीर्वाद आहे, चांगलं घडेल.
ज्या नगरसेवक ज्या नगरसेवकांनी विरोधात काम केलं त्यांना पुन्हा पक्षात घेण्याची हालचाली पालकमंत्र्यांच्या थ्रू चालू आहेत अशी चर्चा आहे.
नाही, तसं काय घडू शकणार नाही आणि तसं पार्टीमध्ये काय ऐकलं जाईल अशी स्थिती नाही.
आता बेरंग करावं तुम्ही विधानसभेला हे करणार, ओके करणार आहे.
अ
बेरंग बेरंग करणार म्हणजे
बेरंग करणार म्हणजे काय करणार नेमकं?
त्यांनी जे केलं तेच करायचं ना, परतफेड होणार की, आणि ती व्याजासहित होणार उद्धव पाटील, ती व्याजासहित आहे, नुसती नाही.
विधानसभेलाच का असं विचारतो.
लोकांनी लोकांनी घी बघितलाय, बडगा नाही.
योग्य वेळी
टार्गेट काय विधानसभा आहे का कुठले आहे?
हा
टार्गेट टार्गेट कुठलं आहे?
कशाचं
बेरंग करायचं टार्गेट काय, योग्य वेळी कळेल.
तेच विधानसभाच की आणि काय दुसरा मोर्चा आहे?
ते आता आता काय विधानसभाच आहेत की. म्हणून मी तुम्हाला म्हणलं की राजकीय जीवनामध्ये काम करताना त्या जनतेशी प्रामाणिक राहावं लागतं. नुसत्या मखलाशी करून राजकारण होत नाही. ज्या विलासरावांच्या बाबतीमध्ये बरेच दिवस मी समजावून सांगितलं, झाला नाही परिणाम, मी सांगितलं तुला काय करायचं ते करा बाबांनो तुम्ही. अजित घोरपड्यांना एकदाही भेटायला गेलो नाही, मला माहित आहे की तुम्ही करायचेच करणार आहे. आणि म्हणून ह्या जिल्ह्यामध्ये काही लोकांना वाटलं की हीच वेळ आहे की संजय पाटलावर वार करायची, म्हणून सगळ्यांनी ठरवून ज्यांनी ज्यांनी केलं त्याची हिशोब चुकती होती.
तुमचं मनात एक आणि ओठात एक असं काय नसते, थेट असते.
नाही, पण अं, ज्या माजी मंत्र्यांवर तुम्ही आरोप केले त्या त्यांना प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या लोकांनी पण आरोप केले, त्यांच्या महाविकास आघाडीने पण आरोप केले, तर नेमकं काय करतायत ते माजी?
ते मी सांगितलं आपणाला की खिशातनं पाकिट काढून सांगितलं की या पाकिटाचा प्रचार करायचा आहे. मी या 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 जिल्ह्यामध्ये राजकारण करतोय, मी दहा वर्ष खासदार आहे, मी त्यांच्या वेळेला काळेला काही उभा राहण्याचा प्रयत्न झालेला आहे, त्यामुळं मलाही काय काय घडलं ते कळलंय ना मला सुद्धा. आणि एवढं गुलदस्त्यात कशाला, त्यांच्यात हिंमत आहे तर त्यांनी सांगावं ना की मी विशाल पाटलांचं काम केलेलं आहे. एवढं नथीतनं तीर मारायचं काय कारण आहे त्यांनी? तर महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा विश्वासघात करणं ही भूमिका बरोबर नाही. गरीब मुलगा आहे, चांगला पैलवान होता, एवढं फसवायचं कशाला? सांगायचं तुला मदत करू शकत नाही.
बरोबर. काका, राष्ट्रवादीत पण त्यांचा विश्वास गेला म्हणून, राष्ट्रवादीत पण त्यांचा विश्वास गेला म्हणून महाविकास आघाडी उमेदवारावर.
कुठल्या राष्ट्रवादी?
शरदचंद्र पवार.
राष्ट्रवादी जयंत पाटील आहेत, म्हणजे आपले
जयंत पाटील.
शरद पवार गट.
शरद पवार गट.
तुतारी गट, तुतारी गट,
नाव हा
तुतारी तुतारी
तुतारी गट,
शरदचंद्र पवार गट, तुतारी
हा हा
तुतारी गट.
गट नाही, तुतारी चिन्ह आहे, गट आहे शरद पवार.
कवा का?
आता आता आज एवढंच पुरेसं आहे की, आज एवढं पुरेसं आहे की पुन्हा आणि दोन दिवसानं बसूया आपण. तिकडनं आलो मुंबईवरनं.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे, कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.